सोशल मीडियावरती गेल्या काही दिवसापासून या जोडप्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. आता या व्हिडिओमध्ये असं काय झालेलं आहे ते आपण पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जर वाहतुकीचे योग्य नियम नाही पाळले तर ॲक्सिडेंट होतात. गाडी ओव्हरटेक कशी करावी याचं सुद्धा अनेकांना भान नसतं. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की हा तरुण दुचाकीवर आहे, त्याच्या मागे एक मुलगीसुद्धा बसलेली आहे, परंतु त्यांच्या मागे ट्रॅफिक झालेलं दिसत आहे. व्हिडिओत दिसत आहे की बस ड्रायव्हर जेव्हा ओव्हरटेक करायला जातो तेव्हा हे जोडपे त्यांच्यासमोर येतं. बस ड्रायव्हर असा कसा ओव्हरटेक करू शकतो असं या जोडप्याचं मत आहे. ते चक्क हात बांधूनच रस्त्यावर उभे राहतात. पाठीमागे ट्रॅफिक हे वाढत चाललेलं दिसत आहे. शेवटी तो ड्रायव्हरला म्हणतो, तू गाडी पलीकडे घे. जर एखादी गाडी पुढून येत असेल तर तुम्ही ओव्हरटेक करू शकत नाही, हा बेसिक नियम आहे. तर अनेकांनी या जोडप्याला सपोर्टसुद्धा केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.